उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 107.69 कोटी रुपये राखून ठेवल्यानंतर उर्वरित 487 कोटी रुपये राज्यातील 5 सहकारी साखर कारखान्यांना मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये सर्वाधिक म्हणजे 267.59 कोटी रुपये कर्ज पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला कर्ज मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल सहकारी कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्यासाठी हा मोठा बोनस मानला जातो. पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे पाहिले जाते, कारण याच कारखान्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक विकास झाल्याचं सर्वश्रुत आहे. मागील काही वर्षामध्ये हा कारखाना कर्जबाजारी झाल्याने आणि शासनाची वेळेत मदत न मिळाल्याने तो बंद पडला होता. मात्र तत्कालीन नेते मंडळीने तो सुरू करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले नसल्याने हा कारखाना वर्षभर बंद होता. त्यामुळे शेतकऱ्यांची कोट्यावधीची ऊस बिले थकीत झाली होती. त्यामुळे संपूर्ण पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये यासाठी नाराजी पसरली होती. याच दरम्यान विठ्ठल कारखान्याची निवडणूक लागली, तेव्हा सभासद मतदारांनी विद्यमान चेअरमन अभिजित पाटील यांच्यावर विश्वास टाकून कारखान्याची सत्ता त्यांच्या ताब्यात दिली. याची जाणीव ठेवून अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांची थकीत देणे देत कारखान्यावर पहिल्याच हंगामात विक्रमी गाळप केले आणि शेतकऱ्यांची चालू बिले देखील दिले. त्यामुळे त्यांची जिल्ह्यात आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी क्रेज निर्माण झाली. मागील लोकसभा निवडणुकीदरम्यान विठ्ठल कारखाना शिखर बँकेने सील केला होता. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यात मदत करून कारखाना सीलमुक्त केला. त्याचवेळी अभिजित पाटील यांनी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये राहून काम करू लागले. याचा राजकीय फायदा होणार हे डोळ्यासमोर ठेवून त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारखान्याला ऊर्जित अवस्था प्राप्त होण्यासाठी सुमारे 267 कोटीचे अर्थसहाय्य दिले. त्यामुळे येत्या काही दिवसात विठ्ठल कारखान्याला प्रगती करण्याची चांगली संधी निर्माण झाली. याच प्रगतीमुळे येत्या विधानसभा निवडणुकीत चेअरमन अभिजित पाटील यांना मोठा फायदा होणार हे नक्की झालं आहे. सध्या ते माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे फायनल झाले असून माढा तालुक्यात त्यांचे गावभेट दौरे सध्या सुरू आहेत आणि विविध सामाजिक कार्यक्रम देखील याच माढा तालुक्यात सुरू आहेत. याच माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील सुमारे 42 गावांचा समावेश असून सुमारे 1.5 लाखापर्यंत इथले मतदान आहे. त्यामुळे या अर्थसहाय्याचा नक्कीच बूस्टर डोस मिळाल्याने शेतकऱ्यातून मोठा आनंद होत आहे.